एका व्यक्तीची सारखीच कमेंट येत होती की क सारखं काय कडधान्य कडधान्य देतेस, कधीतरी मेथीची वगैरे भाजी देत जा. तर मागच्या दोन महिन्यामध्ये पालेभाज्या बघायला मिळत नव्हत्या, अगदी भाजीवाल्याकडे सुद्धा नसायच्या. आणि असलीच एखाद्या वेळेला तर ती पन्नास रुपये पेंडी असायची आणि पन्नास रुपयाची पेंडी आणून कोणाच्या दाताला नोठाला लावू मला सांगा. आणि पालेभाज्या शिजून कमी होतात, त्याच्यामुळे एक पेंडी निदान एक किंवा दुसरा हाफवाला देऊ शकतो, जास्त टिफिनला देऊ शकत नाही. ते पन्नास रुपयाची पेंडी घेऊन ती डब्याला देणं हे मला परवडत नाही, कारण फक्त भाजीच नसते द्यायची, त्याच्यासोबत चपाती भात डाळसुद्धा असते, त्याच्यामुळे बाकीचासुद्धा विचार करायला लागतो. शिवाय पालेभाज्या साफ करायच्या म्हटलं तर वेळसुद्धा खूप जातो. आता चार पाच टिफिनला पालेभाज्या साफ करायच्या म्हटल्यावर ते माझ्याच्यानं शक्य नाही. जेव्हा जेव्हा शक्य होतं, जेव्हा जेव्हा टिफिन कमी असतात तेव्हा तेव्हा मी देते. यावेळेला मला पन्नास रुपयाला दोन गड्ड्या मिळाल्या. रात्री तीन टिफिन होते, त्यांच्यासाठी मी मग मुगाची डाळ घालून शेंगदाण्याचं कूट आणि कांदा वगैरे घालून मस्त मेथीची भाजी बनवली. आणि आपल्याकडे पालेभाज्या बनतात, नाही तसं नाही.